जिजाऊ, जनतेचे राजे श्री छत्र छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे दैवत शेगावचे गजानन बाबा आणि माझे दैवत माझे आई वडील, सर्वप्रथम यांना मी मानाचा मुजरा करतो. या कार्यक्रमाला आलेले तिरकाल सैनिक संघटनेचे चिखली चिखलीचे अध्यक्ष, आता संघटनेचे सगळेच पदाधिकारी आलेले आहेत. मी पहिल्यांदाच म्हणजे फोनवर तर नेहमी बोलणं झालेलं आहे, पण फोनवरच झालं आणि पहिल्याच वेळेस त्यांना भेटतो, त्याच्यामुळं सगळ्याचं नाव घेणे तर शक्य नाही. पण सगळ्या तिरकाल सैनिक संघटनेच्या प्रधान साहेब आमचे हे गुरु होते. ज्यावेळेस मी सेंटरमध्ये ट्रेनिंग करत होतो त्यावेळेस पण प्रधान साहेब आमच्या कंपनीचे सिनियर जीसी होते. आपले इस्रोचे भुतेकर साहेब आमच्याच कं ग्यारा मराठामध्ये कारगिल विजय म्हणजे त्यांच्या गाडी बसून बी मला एक प्रेरक भेटली होती, ते भुतेकर साहेब. आजच्या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट डॉक्टर साहेब डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब येऊन गेलेले आहे, ज्योतिताई खेडेकर येऊन गेलेले आहे आणि माझ्या संघ जे ड्युटी करते ते सैनिक खरात साहेब झाले, आलाड झाला, पाटेकर झाले, दराडे झाले, पुन्हा मोगल साहेब, ये ये दोन्ही बचपनचे दोस्त आहे माझे आणि दोन्ही बी मोगल साहेब तिथं सेंटरमध्ये भेटले होते. आणि सगळे गावातले लहानपणा लहानपासून ते मोठेपर्यंत माझे बंधू आणि भगिनी. मला सांगायचं म्हणजे काय बोलावं हेच समजत नाही. म्हणजे तुमचे जे तुम्ही जे इथं बसलात आलात त्याबद्दल मी कोणत्या शब्दाने तुमचं स्वागत करू हे मी करू शकत नाही. म्हणजे स्वागतापायी मी काय बोलू, माझे सगळे शब्द तुमच्या पुढं फिके आहे, त्याच्यामुळं मी तुमचे आभार हे कशान मानू मलाच समजेना, म्हणजे शब्दच नाही त्याला.
दुसरं, माझा जीवन परिचय साहेबांनी सांगितलाच, शरद मास्तरनी सांगितला, त्याच्यामुळे मी मी जे ज्यादा बोलणार नाही, पण मी फक्त माझ्यात एकच गुण आहे, ती म्हणजे माझी इमानदारी. मला जो टॅक्स भेटला तो मी मा मी माझ्या जीवनात इमानदारीने केला आणि इमानदारीमुळं मी आज इथं आलो. दुसरी गोष्ट, माझे आई झाले, वडील झाले, भाऊ झाले, जसे शिरसाट साहेब म्हणले की कुटुंबात साथ देणारे लोक लागते. मी जर कोणता बी निर्णय घेतला असेल तर एक महिन्यात त्या निर्णयाचं काम झालं नसेल. चाहे तुम्ही शेतातलं काम घ्या, कोणतं बी काम घ्या, तो निर्णय एका महिन्यात झालाच नाही. पण मी बिनधास्त निघत होतो इथून झोला घेऊन की मला माहीत होतं माझे आई वडील झाले, भाऊ झाले, हे लोक काम ते कंप्लीट करणार याची मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी होती. त्याच्यामुळं मी माझ्या कुटुंबाचे बी तेवढाच आभारी आहे. त्याच्यानंतर दोन हजार दहा मध्ये माझ्या जीवनात अजून एक बदल झाला. माझी जीवन संगनी कविता ही माझ्या जीवनात आली. कविताचं सांगायचं म्हणजे मी लग्न लागल्यावर आठ वर्षांनी केलं, फक्त याच्याच मुळे केलं की सैनिक लय मोठे बसेले इथं, त्यांचं आणि त्यांच्या घरच्याचं पटत नाही. बायको मध्ये मला इकडे राहायचं, तिकडे राहायचं, हे असं करायचं, तसं करायचं, याचा बी काही टेन्शन होतं का आपला ह्यो जे परिवार आहे ह्यो जो सुरळीत चालला आणि एखादी जर दुसरी आली आणि ह्यो परिवार जर फाटा फोडला तर आपला परिवार इथंच उद्ध्वस्त होईल. त्याकरता बी मी थोडंसं लग्न लेट घ्या लेट करायचा निर्णय घेतला, मनालाच घेतला, पण देवानं ती माझी जी मनातली खतबत होती कुठं ती एवढी काढली की आजपर्यंत बी म्हणजे कविताचा मला एक नया पैशाचा बी त्रास नाही. आणि हे हे एक चांगली स्त्रीच करू शकती, म्हणून मी या कविताचं बी इथं उच्चारण करतो. कोणतं तिनं माझ्या पावलोपावली मला साथ दिली, जसं माझ्या भावानं दिली, आई वडिलांनी दिली. मी जर निर्णय घेतला असेल तर कधीच कोणच त्या निर्णयात माझ्या भावाने साथ भावानं माझ्या कधीच हे घेतला नाही. एक भाऊ तर होताच माझा, पण बाकी बी भाऊ होते, त्या कुटुंबानं बी कधी निर्णय माझा माघार घेतली नाही की बुवा नाही, राम म्हणतो ना ठीक आहे ओके, ते झालं.
आणि त्यामुळंच मी आज इथं आहे. शिरसाट सर म्हणले तसे तुम्ही बी गावकऱ्यांनी मला भरघोस साथ दिली. भरघोस म्हणजे मी एक सेना दलात असताना सगळ्याला माहीत होती की याची आई याच त्यांचं वय सत्तरच्या वर आहे, वडील कधी राजकारणाच्या दूर दूर नव्हते, हे सगळ्या गावाला माहीत होतं. आणि भाऊ तर राजकारण म्हणलं की त्यांना ते बी दूरच आहे, तरी बी सगळ्या गावकऱ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या आईला अनापोच निवडून दिलं. हे बी मी गावकऱ्याचे आभार मानतो. त्यांनी बी माझ्यावर भरोसा ठेवला, त्याबद्दल बी मी म्हणजे एक गावकऱ्याला ते बी एक निर्णय मी म्हणजे काय बोलू मला ते बी शब्द कमी आहे की एक सैन्य आणि सैन्यातून कधी येणार हे बी नक्की नाही.